नमस्कार, मी राजीव जोशी. बडोदे शहरातल्या एक उत्कृष्ट लेखिका आणि कवयित्री सुचिता शिंपी यांनी लिहिलेल्या एका लघुकथेचं मी सादरीकरण करतोय. ही लघुकथा अतिशय हृदयस्पर्शी आहे आणि संवेदनशील पण. कथेचं नाव आहे दोन जीवांची खरी खुरी गोष्ट. ऐका तर. दोन मोठ्या भिंती, पण एकमेकांपासून फार दूर. दोन्ही भिंतींना एक एक दार. पहिल्या भिंतीच्या दाराचं नाव सुरुवात आणि दुसरी भिंत जी दूर आहे त्या भिंतीच्या दाराचं नाव शेवट. सुरुवातीच्या दारातून एक व्यक्ती प्रवेश करते. तिथे प्रवेश केल्यावर त्याला दोन व्यक्ती भेटतात आणि त्यांना तो विचारतो, आपण कोण? तर त्यातली स्त्री व्यक्ती सांगते की मी आई, आणि पुरुष व्यक्ती म्हणते मी बाप. त्याला बरं वाटतं. मग ते दोघे म्हणतात, ये, आम्ही तुला सांभाळतो, आम्ही तुला हे गाव दाखवतो. या गावात अनेक मार्ग आहेत, पण तुझ्याकरता कुठला मार्ग चांगला हे आम्ही दाखवतो. त्याला बरं वाटतं. तो त्यांच्याजवळ रमू लागतो, खेळू लागतो आणि खेळता खेळता नवीन नवीन गोष्टी पण शिकू लागतो. अशातच त्याला त्याचे मित्र पण भेटतात आणि कॉलेजमध्ये एक मैत्रीण पण भेटते. त्यांच्यात तो रमू लागतो. कॉलेज संपल्यावर त्या मैत्रिणीचा हात धरून तो पुढे पुढे चालू लागतो आणि एक दिवस चालता चालता तो अचानक थांबतो आणि तिला विचारतो, अगं, आपण जेव्हा चालायला सुरुवात केली होती त्यावेळेस किती हिरवेगार हे बाग बगीचे होते, फुलं किती सुंदर होती, रंगबिरंगी, आणि आज हे निवडुंग, बाभूल हे हे या काटेरी झाडेच आज दिसत आहेत आणि आणि भूमी पण अगदी वृक्ष झालेली दिसते. हे हे असं का व्हावं? आपण आपण खूप चाललो का?
ते दोघं थकलेले असतात, त्यांचे हातपाय दुखतात, ते कमरेतून वाकलेले असतात आणि चालता चालता त्यांना एक भिंत दिसते. तो म्हणतो, अगं या भिंतीच्या पलीकडे काय असेल? तू इथे थांब, मी पाहतो. ती म्हणते, नाही, तुम्ही तुम्ही इथे थांबा, मी पाहून येते. तो म्हणतो, नाही नाही, मी आधी जाणार. ती म्हणते, नाही, मी आधी जाणार. ते दार इतकं लहान असतं की त्या दारातून एका वेळेस फक्त एकच जण बाहेर पडू शकतं. मग ते विचार करतात की आपण एकमेकांना अगदी घट्ट मिठी मारून जितकं होईल तितकं एकरूप होऊन त्या दारातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करू. पण तितक्यात त्या भिंतीच्या मागून आवाज येतो, नाही, हे असं होऊ शकत नाही. पण फार क्वचितच भाग्यवान असे असतात की जे या दाराने बरोबर बाहेर पडतात. हीच तनाचीच नाही तर मनाचीही व्यथा, अगदी खरी खुरी. कशी वाटली कथा आणि सादरीकरण जरूर सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.